औरंगाबाद पूर्व मतदारसंघात भाजपच्या अतुल सावेंची हॅट्रिक. सावेंच्या एकूण 93,274 मतांनी विजय झाला, तर इम्तियाज जलील यांचा 2161 मतांनी पराभव. पहिल्या फेरीपासून ते 20व्या फेरीपर्यंत इम्तियाज जलील आघाडीवर होते. मात्र शेवटच्या फेरीत सावेंनी विजयश्री खेचून आणला. या मतदारसंघातून ते तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून अतुल सावे मतांनी विजयी झाले आहे, तर अवघ्या मतांनी इम्तियाज जलील यांचा पराभव स्वीकारावा लागला. या मतदारसंघात अतितटीची लढाई पाहायला मिळाली. सुरुवातीला मतमोजणीत जलील यांनी आघाडी घेतल्याने सावेंची धाकधूक वाढली होती. मात्र 21व्या फेरीत सावेंना आघाडी घेत विजयश्री खेचून आणला. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा ऑल इंडिया मजलिसे इम्तियाज मुस्लिमीन पक्षाने राज्यभरात विविध भागात एकूण 14 उमेदवारांची जाहीर यादी केली होती. यात मुंबई, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जागांवर AIMIMचे उमेदवार निवडणुकीसाठी रिंगणात उभे होते. या मतदारसंघातून इम्तियाज जलील यांना विजयाची अपेक्षा असताना अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला. प्रचारावेळी काय म्हणाले फडणवीस? औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अतुल सावे यांच्या प्रचारसभेत फडणवीस म्हणाले, या शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे काम महायुती सरकारने पुन्हा सुरू केले. 3 महिन्यात हा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. कचरा, रस्त्यांच्या प्रश्नांसह अनेक गोष्टींसाठी महायुती सरकारने छत्रपती संभाजीनगरला महत्त्वाचा दर्जा दिला. समृद्धी महामार्ग तयार झाल्याने मोठे परिवर्तन होत आहे. संभाजीनगरच्या विकासाचाही फडणवीस यांनी दावा केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.